भीषण अपघात, स्कूल बसला स्विफ्ट कारची पाठीमागून जोरदार धडक. राष्ट्रीय मुंबई आग्रा NH 3 चिंचवे शिवारात जिओ पेट्रोल पंपासमोरील घटना, 4 जण गंभीर जखमी. आज दिनांक 31 जानेवारी रोजी सकाळी 8 वाजेच्या दरम्यान अंगाचा थरकाप उडविणारी घटना घडली. सुसाट वेगात असलेल्या आलिशान स्विफ्ट कारने विद्यार्थ्यांनी भरलेल्या स्कूल बसला पाठीमागून जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की यामध्ये कारचा समोरील भागाचा चक्काचूर झालाय. सदर घटनेची माहिती सोमा कंपनीला प्राप्त झाली असता सोमा कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. परिसरातील नागरिकांनी जखमींना सुरक्षित बाहेर काढून मदत कार्य सुरू करून जखमींना जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांच्या व रुग्णवाहिकेतून पुढील प्राथमिक उपचारासाठी चांदवड येथे रवाना केले. या अपघातात मात्र स्विफ्ट कारमधील 4 जण गंभीर जखमी झाले. त्यातील 2 रुग्णांना मालेगावी तर 2 जण मनोज शिवाजी गटरे बोरकुंड धुळे व स्वप्नील बच्छाव डाबली मालेगाव यांना उपचारासाठी चांदवड रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती आहे. त्यातील मालेगाव येथील रुग्णांची नावे समजली नसून त्यांच्यातील एक जणाची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळत आहे. नेहमी होणाऱ्या या अपघातामुळे या घटनेनं परिसरातून संताप व्यक्त केला जातोय. आज नेहमीप्रमाणे श्री नेमिनाथ जैन ब्रह्मचार्याश्रम जैन गुरुकुल संचालित स्वर्गीय श्री धनराज मिश्रालालजी भन्साळी इंग्लिश मीडियम स्कूलची बस क्रमांक MH 15 AK 1669 ही बस मुलांना घेण्यासाठी रस्त्याच्या कडेला आधीच उभी होती. त्यावेळी पाठीमागून सुसाट येत असलेल्या स्विफ्ट कार क्रमांक GJ 15 CJ 7303 या कारमधील वाहन चालकाचे कारवरील नियंत्रण सुटल्याने बसला पाठीमागून जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की कारचा अर्धा भाग बसच्या मागील टायरापर्यंत दाबला गेला. त्यात कारचा चक्काचूर झाला. याचवेळी बसमध्ये बसलेल्या शालेय विद्यार्थी थोडक्यात बचावले असून सुदैवाने पुढील मोठा अनर्थ टळला. सोमा कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी क्रेनच्या मदतीने सदर वाहनाला बाहेर काढले आहे. वाहन चालक हे अतिवेगाने वाहन चालवतात व परिणामी वाहनावरचे नियंत्रण सुटते, त्यातून अशा अपघाताच्या घटना घडतात. त्यामुळे वाहनाचा वेग कमी ठेवून वाहन चालवत सुरक्षित प्रवास करावा असे मत परिसरातील नागरिकांनी व्यक्त केले आहे. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.